जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 14 ऑगस्ट इसवी सन 1649 पुरंदरावर शिवरायांनी फत्तेखानचा पराभव केला. यावेळी आपल्या मुसद्दीने बादशाह शहाजहान यास दख्खनच्या सुभेदार शहाजादा मुराबक्ष यांनी पत्र पाठवून शहाजीराजेसहित मोगलांच्या चाकरीत जायची इच्छा प्रकट केली. शहाजहानने आदिलशहावर दबाव आणल्यामुळे शहाजीराजेंची सुटका झाली. या बदल्यात शिवरायांनी सिंहगड किल्ला आदिलशहाला दिला. 14 ऑगस्ट इसवी सन 1657 किल्ले जंजिरा वर मराठ्यांचा पहिला हल्ला, पण हा प्रयत्न अयशस्वी झाला. या मोहिमेत शामराव रांझेकर आणि बाजी घोलप या मराठा सरदारांनी शर्थीचे प्रयत्न केले, पण जंजिरा हाती लागला नाही. 14 ऑगस्ट इसवी सन 1660 शाहिस्ते खानाने किल्ले चाकणवर सुरुंगामार्फत हल्ला केला. किल्ल्याचा बुरुज ढासळला व लढाईस तोंड फुटले. राजे तिकडे पन्हाळ्यावर अडकून पडल्याती. इकडे या खानाने रयतेत डुकरावानी हैदोस घातलाय, त्यामुळे रसद मिळत नाही. किल्लेदार बातमी घेऊन आलेल्या नाईकांच्या माणसाने फिरंगोजींना बातमी दिली. स्वराज्य दुहेरी संकटात सापडले होते. विजापुरी सरदार सिद्दी जोहर पन्हाळ्याला वेढा देऊन बसला होता आणि औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खानाने चाकणच्या संग्रामदुर्गला वेटोळे मारले होते. 14 ऑगस्ट इसवी सन 1666 शिवाजी राजांची मिठाई. तिथेने त्या दिवशी श्रावण वैद्य नवमी होती. श्री कृष्ण जन्म उत्सव चालू होता. त्या निमित्ताने शिवाजीराजांनी ते जिथे कैद होते तिथूनच मिठाईचे पेटारे पाठवण्यास सुरुवात केली. आग्र्यामधील प्रतिष्ठित लोकांना ही मिठाई जाऊ लागली. एवढेच काय तर बादशाही वजिरांनाही ही मिठाई जाऊ लागली. मात्र त्याआधी अर्थातच बादशाह औरंगजेबाची परवानगी मिळवावी लागली. बादशाने पहाऱ्यावर दरोग्यांना विचारले, शिवा मिठाई कशाबद्दल वाटणार आहे? त्यावर उत्तर मिळाले की शिवाचे पूर्वीपासूनच व्रत चालू आहे. अटकेत असला तरी तो ते व्रत पाळतो. बादशाहनी परवानगी दिली तर ठीक, नाही तर तो ते व्रत नाही पाळणार. औरंगजेबाला काय वाटले कोण जाणे, पण त्याने ही परवानगी लगेच दिली. शुभ शीघ्रम लगेच पेटारे बाहेर जायला सुरुवात झाली. एक माणूस आता सहजच बसू शकेल इतके ते पेटारे मोठे होते आणि ते उचलायला दोन माणसे असायचे.
पहिल्या दिवशी पेटारे बाहेर जाताना पहाऱ्यावरच्या लोकांनी एक दोन पेटारे उघडून पाहिले. त्यात खरंच मिठाई होती, म्हणून ते पुढे जाऊ दिले. 17 तारखेपर्यंत असे किती मिठाईचे पेटारे तिथून बाहेर गेले हे नेमके समजत नाही, पण पहारेकरी फक्त पहिले एक दोनच पेटारे उघडून पाहायचे. थोडक्यात पेटाऱ्यांकडे मुघलांचे काहीसे दुर्लक्ष झाले होते. शिवाजी राजांचे मात्र या पेटाऱ्यांकडे बारीक लक्ष होते. 9 वर्षांचे संभाजीराजे रामसिंग सोबत रोज दरबारात जातच होते. ही खाल्लेली मिठाई मुघलांना आत्ता जरी गोड लागत असली तरी लवकरच ती त्यांना बाधणार होती. काहींना तर ती न खाताच बाधणार होती. या सुमारास महाराजांनी त्यांच्याजवळ असलेले जडजवाहीर व मौल्यवान वस्तू आग्र्यामधीलच मूलचंद सावरकरच्या लोकांसोबत इकडे राजगडावर रवाना केले. त्या काळी असे व्यवहार देशभर व्हायचे. तसेच शिवाजी राजांनी कवींद्र परमानंद यांच्याबरोबर काही हत्ती, घोडे, पालख्या पाठवून दिल्या. याच परमानंदांनी पुढे शिवभारत हा ग्रंथ लिहिला. यांच्यातून आपल्याला शिवचरित्राची महत्वाची माहिती मिळते. औरंगजेब हे सगळं होऊ देत होता, कारण जितके महाराज व संभाजी एकटे पडतील तितकेच त्याचं काम सोपं होणारच होतं. महाराजांची आता तयारी चालू होती. मुहूर्त घटिका जवळ आली होती. आता फक्त नियोजन कसं करणार यावरच शिवाजीराजे, संभाजीराजे व स्वराज्याचे भवितव्य अवलंबून होते. 14 ऑगस्ट इसवी सन 1679 खांदेरी किल्ला बांधकामास सुरुवात. जंजिराच्या सिद्दी आणि ईस्ट इंडिया कंपनीचे मराठ्यांविरोधात कायमच सख्य असे. या दोन रिपू सत्तांमध्ये पाचर मारण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी 14 ऑगस्ट 1679 रोजी खांदेरीवर किल्ला बांधण्यास सुरुवात केली. यावर मराठे आणि ईस्ट इंडिया कंपनीमध्ये नाविक युद्ध भडकले. हे युद्ध जानेवारी 1680 पर्यंत चालू होते. सिद्दी व इंग्रज या दोन्ही आरमारांना तोंड देत देत अखेर मराठ्यांनी खांदेरी बेट जिंकलेच व तिथे किल्ला बांधला.